सी सी आय खरेदी आजपासून चोपडा येथे सुरू झालेली आहे. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांनी आपला सुका आणि कोरडा चांगला कापूस सी सी आयला विक्रीस आणू शकतात. आठ ते बारा पर्सेंटपर्यंत मर्यादा राहील कापूस घेण्याची आणि प्र प्रत्येक शेतकऱ्यांनी आपली नोंदणी किसान कपास ॲपवर करून आपला माल स्लॉट बुक करून केंद्रावर विक्रीस आणावा. धन्यवाद.
एकरी की एकरी
एकरी मर्यादा पाच पॉईंट चौतीसपर्यंत आहे. धन्यवाद.
आजपासून सी सी आय केंद्र सुरू झालेलं आहे आणि आप जे सी सी आय केंद्रामध्ये जे प एकरी पाच क्विंटल खरेदी करणार आहे. कापूस कापूस उत्पादक शेतकरी म्हणून काय अपेक्षा आपली?
आठ क्विंटल तरी पाहिजे.
एकरी आठ क्विंटल. शेतकऱ्यांना एकरी किती क्विंटल कापूस उत उत्पन्न होतात?
दहा क्विंटल लावून बुडून घेतात आमच्या.
दहा. जर मग हे पाचच क्विंटल घेतील तर मग बाकीचा कापूस
पडून राहील मग थोडंसं, व्यापारी कमी भावात मागतात.
कमी भावामध्ये मागतात. त्यामुळे मग शासनाने कमीत कमी किती खरेदी करा केली पाहिजे?
कमीत कमी आठ क्विंटल तरी करायला पाहिजे शासनाने.
शासनाने केली पाहिजे. काय नाव आहे का बाबा?
माझे नाव ज्ञानेश्वर भूषण धनगर, राहणार विष्णापूर.
कृष्णा.